नमस्कार दर्शकांनो, माझ्या या चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या कथनाचं शीर्षक आहे गूढ आणि अद्भुत तिसरा भाग. आधी पहिला आणि दुसरा भाग मी केला होता अपलोड. करूया सुरुवात. काही वेळा घडून गेलेल्या घटना आपल्याला माहीत होण्यापूर्वीच मनामध्ये एखादा विचार चमकतो किंवा एखादं स्वप्न पडतं आणि त्यांची आपल्याला जाणीव होते. अशाच काही घटना आज मी सांगते. पम्मी वय 8, निम्मी 10 आणि छोटू 6, तिघे आपल्या आईबरोबर आजारी आजोबांना भेटून 24 तासांच्या प्रवासानंतर नुकतेच घरी आले होते. कधी आजारी न पडणाऱ्या आजोबांच्या आजारामुळे आई फार काळजीत होती. त्या रात्री निम्मीला स्वप्न पडलं. स्वप्नात तिला आजोबा पायऱ्या चढताना दिसले आणि थोडं गेल्यावर आजोबाही नाहीसे झाले, पायऱ्याही नाहीशा झाल्या. तिने पाहिलं काही नव्हतं, फक्त ढगच ढग. 2 दिवसांनी पत्र आलं की त्यांना स्टेशनवर सोडून घरी जायच्या आधीच आजोबांची प्राणज्योत मालवलेली होती. निम्मीला पडलेलं स्वप्न घटना घडून गेल्यानंतरचं होतं. दुसरी घटना, माझी एक मैत्रीण अकालीच म्हणजे जेमतेम साठीची असताना वारली. घरच्यांनाच नाही पण सर्वांनाच फार मोठा धक्का बसला. तिचा धाकटा मुलगा तर अगदी वेड्यासारखा झालेला होता. 4-5 दिवसांनी त्याला एक दृश्य दिसलं मिटल्या डोळ्यांसमोर. आई कशात तरी बसून आकाशातून जात आहे. तिने मी ठीक आहे अशा अर्थी त्यांना हात केला. आपली आई आहे तिथे आनंदात आहे हे पाहून तो अगदी झपाट्याने नॉर्मलवर आला होता. तिसरी गोष्ट आहे 20व्या शतकाच्या अगदी सुरुवातीच्या काळातली. त्या काळामध्ये प्रवासाची साधनं नव्हती आणि बातम्या मिळायलाही खूप वेळ लागे. एकदा काही अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी एक शिक्षक त्यांच्या गावापासून मोठ्या शहरात यायला निघाले. ते निघण्याच्या आधी त्यांना दृश्य दिसलं की दरड कोसळून रस्ता बंद झालेला आहे आणि झालं तसंच, त्यांना परतावं लागलं होतं. पहिल्या घटनेत पम्मीच्या आईला सत्य कळावं म्हणून सूचक स्वप्न पडलं. दुसऱ्या घटनेत मुलाने दुःखाच्या जास्त आहारी जाऊ नये म्हणून आई जग सोडून गेली तरी आनंदात आहे असं दाखवणारं ते दृश्य होतं. तिसऱ्या घटनेमध्ये मार्ग बंद आहे, जाता येणार नाही हे सांगितलं गेलं. अशा आणखी घटना मी ऐकल्या आहेत आणि वाचल्या आहेत. ह्या घटना लिहिण्यामागचा उद्देश हाच की काही वेळा घटना घडून गेल्यानंतरही त्यांची सूचना अशा प्रकारे मिळते. ह्याचं कारण आता सांगता येत नाही, पण लोकांना अनुभव येत राहतात. आपण बऱ्याचदा अशा गोष्टी ऐकतो, वाचतो. पुष्कळ गोष्टी कल्पित आहेत किंवा अफवा आहेत असं.
मानलं तरी बऱ्याच घटना सत्य असतात. घटनांच्या स्पष्टीकरणासाठी मनोविज्ञान शास्त्रज्ञ आणि इतरही बरेच लोक आपली मतं मांडतात, संशोधन करतात, पण ठोस स्पष्टीकरण मिळत नाही. त्यामुळे अशा घटना गूढ आणि अद्भुत सदरात मोडतात. या तिन्ही लेखांमध्ये पुढे होणाऱ्या, होत असलेल्या किंवा घडून गेलेल्या घटना स्वप्नांद्वारे किंवा दृश्यांद्वारे ज्ञात होण्याबद्दल आपण बोललो. तुमच्यापैकी कुणाला अशा अनुभवांची माहिती असेल तर यूट्यूबवर कमेंट सेक्शनमध्ये जरूर कमेंट पाठवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. इतरांशी शेअर करा आणि सबस्क्राईब करा ही विनंती.